आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. क्रांतिकारी भगतसिंह हे प्रत्येक भारतवासियांसाठी, विशेषतः देशातील तरुणांसाठी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या स्वभावात निर्भीडता ओतप्रोत भरलेली होती. भगतसिंग लोकांच्या दुःखाबाबत देखील अत्यंत संवेदनशील होते, अशा गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भगतसिंग यांच्या जयंतीदिनी त्यांना आदरांजली वाहिली. आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांशी संवाद साधला. मन की बात कार्यक्रमाचा हा 126वा भाग होता. आज गानकोकिळा लता मंगेशकर यांच्या जन्मदिनी त्यांच्यासोबतच्या आपल्या आठवणींना मोदींनी उजाळा दिला आणि लता दिदींनी गायलेले आणि सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेले ज्योती कलश छलके हे गाणं त्यांनी श्रोत्यांना ऐकवलं. नवरात्रीच्या काळात आपण शक्तीची उपासना करतो, आपण नारी शक्तीचा उत्सव साजरा करतो. व्यवसायापासून क्रीडा क्षेत्रापर्यंत आणि शिक्षण क्षेत्रापासून विज्ञानापर्यंत सर्व क्षेत्रात देशाच्या सुकन्या प्रत्येक ठिकाणी स्वतःची पताका फडकावत आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. कोलकाताचा दुर्गापूजा महोत्सव युनेस्कोच्या सांस्कृतिक सूचीमध्ये समाविष्ट झाला आहे. त्याचप्रमाणे युनेस्कोच्या सांस्कृतिक वारशाच्या सूचीमध्ये छटपूजेला स्थान मिळावं यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं मोदींनी सांगितलं. गेल्या 11 वर्षांमध्ये खादीविषयी देशातील लोकांचं आकर्षण खूप वाढलं असल्याचं सांगत 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीनिमित्त खादीचं एखादं उत्पादन खरेदी करण्याचा आग्रह त्यांनी जनतेला केला. खादीप्रमाणे आपल्या हातमाग आणि हस्तकला क्षेत्रांमध्येही खूप मोठ्या प्रमाणावर परिवर्तन घडून आलेलं दिसून येत असल्याचं पंतप्रधान मोदी म्हणाले. यावर्षी विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. एका शताब्दीचा हा प्रवास जितका अद्भुत आहे तितकाच तो प्रेरक असल्याचं गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढलं. आज RSS 100 वर्षे न थकता न थांबता अखंड राष्ट्रसेवेच्या कार्यामध्ये गुंतलेला आहे. देशामध्ये कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली तर RSSचे स्वयंसेवक सर्वात प्रथम तिथे पोहोचतात. लक्षावधी स्वयंसेवक राष्ट्रप्रथम या भावनेनं देशहितासाठी कार्य करतात, मोदी आजच्या मन की बात कार्यक्रमात म्हणाले. यासोबतच कानडी ज्येष्ठ साहित्यिक दिवंगत SL Bhairappa यांना पंतप्रधानांनी आजच्या कार्यक्रमातून श्रद्धांजली वाहिली आणि युवकांना त्यांचं साहित्य वाचण्याचा आग्रह केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी राज्यातील विविध भागातील धरणांचा विसर्ग स्थितीचा आढावा घेतला. जलसंपदा विभागाला स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधत आणि सतर्क राहून काम करण्याचे आदेश त्यांनी जलसंपदा विभागाला दिलेत. पावसाच्या पार्श्वभूमीवर यापूर्वीच मदत शिबिरात स्थलांतरित नागरिकांना तिथेच थांबविण्यात आलं आहे. अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं आहे. परिणामी वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. दरम्यान काल सकाळी 8:30 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत अकोला शहरात 62.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून शहरात एक व्यक्ती नाल्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.